नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया आजची विशेष बातमी. एपीएमसी बाजारात तूर डाळीचे दर वाढले आहेत. तूर डाळीच्या दरात प्रति किलोचा 10 ते 15 रुपयांनी वाढ झाली आहे. बाजारात मागील अनेक दिवसापासून तूर डाळीची आवक घटल्याने त्याचा परिणाम दरावर झाला आहे. लातूर, गुजरात, उत्तर प्रदेश आणि ठिकाणावरून मोठ्या प्रमाणात तूर डाळ येत आहे. काही दिवसातच आवक अजून वाढण्याची आशा व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. दर वाढल्यामुळे ग्राहक नाहीत आहे, त्यामुळे व्यापारी चिंतेत आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्राचे बातमीपत्र.
लागला. तूर डाळीचे बाजारपेठात 10 ते 15 रुपयाची वाढ झालेली आहे. आवक नसल्यामुळे आणि कमी दराचे माल नसल्यामुळे तूर डाळीची बाजार थोडी टाईट झालेली आहे.
आधीचे भाव काय?
आधीचे भाव होते मध्ये कमी होऊन एकदम आधीचे भाव तर होते 180, 90, 200 पर्यंत, पण ते नवीन डाळ आल्यामुळे त्यांची 30-40 रुपयांनी कमी झाली होती, परत 10-15 रुपयांनी वाढ झालेली आहे.
बाजारामध्ये कुठून कुठून डाळ येते?
डाळ येते इंदोर, UP, Gujarat, MP, चौघ बाजूने, महाराष्ट्राची लातूर आणि 4-5 प्रदेशामधनं डाळ येते.
ग्राहकांचा प्रतिसाद, ग्राहकांचा
प्रतिसाद काहीच नाही आता. गिराक सगळे बोंबाबोंब करतात, एवढा भाव वाढला, एवढा भाव वाढला तूर डाळ. तर जे 4 किलो 5 किलो घेत असेल ते 2 किलो 3 किलोवर अडकतात.
मग भविष्यात ते रेट परत स्टेबल होण्याची शक्यता आहे का?
आहे, शक्यता आहे. जर आवक ती चांगली झाली आणि शासन दरम्यानगिरी केलं तर जरा थोडंफार कमी होण्याची संभावना आहे.
अवकाळी पावसाचा त्याच्यावर काय फरक?
काय नाही, फटका नाही, काय नाही, नाही.